शेतकऱ्यांच्या खात्यात नऊशे एकवीस कोटींची थेट भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झाले आहेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे.
आत्ताच माननीय अमितभाई शहा यांनी दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
पीक विम्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेचे रखडलेले दावे आता मंजूर करण्यात आले. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांनाही ही दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. ही पीक विमा संदर्भातील नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आतापर्यंत पीक विम्याचा पहिला टप्पा हा वितरित करण्यात आला, परंतु यामध्ये अजून दोन टप्पे वितरण करण्याचे बाकी आहे. ते दोन टप्पे कोणत्या शेतकऱ्याला मिळणार? तर बघा, ज्याचं पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती स्टेटस झिरो दाखवत असेल किंवा यील्ड बेस झिरो दाखवत असेल अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा वितरित केला जाणार आहे. लक्ष द्या, पहिला टप्पा कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वितरण करण्याला इथं मंजुरी देण्यात आली आहे. त्यात पुढील दोन ते तीन टप्प्यांमध्ये शेतकऱ्याला कोणत्या रक्कम इथं किती मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे यील्ड बेस झिरो दाखवत असेल, क्लेम अमाऊंट हे झिरो दाखवत असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार, अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्या अगोदर ही महत्त्वपूर्ण माहिती बघा. तर बघा, सर्वात जास्त पीक विमा म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या अशा दोन राज्यांत सर्वाधिक हा पीक विमा वितरित होत आहे. जो पीक विमा वितरित होत आहे तो म्हणजे दोन हजार तेवीस पासून ते पंचवीस पर्यंत या तीन वर्षाचा पीक विमा आणि दोन हजार तेवीस ते चोवीस असेल किंवा पंचवीस असेल तर या तीन वर्षामधील खरीप व रब्बी हंगाम या दोन हंगामातील जो पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनींना वितरण करण्यात आला होता, परंतु पीक विमा कंपनींकडून शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा करण्यात आला नव्हता. आता तोच पीक विमा वितरित होत आहे. मुख्यत्वे म्हणजे आपण जर बघितलं तर सर्वात जास्त पीक विमा हा नागपूर जिल्ह्यातील वितरित केला जात आहे. कारण बघा, नागपूर जिल्हा दोन हजार तेवीसमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा आपला जीव इथं गमावला होता. जवळपास दहा हजार घरे इथं स्थलांतरित करण्यात आली होती. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील दोन हजार तेवीसचा राहिलेला पीक विमा हा सर्वात जास्त वितरित केला जात आहे. त्यानंतर बघा, इथं दोन हजार तेवीसमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्हे पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या जिल्ह्यातील दोन हजार चोवीसचा राहिलेला पीक विमा वितरण करण्याला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये जालना असेल, रायगड असेल, पुणे असेल, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद आणि यवतमाळ या जिल्ह्यातील खरीप व रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीसचा, चोवीसचा, पंचवीसचा हा पीक विमा बाकी होता. त्यांचा पीक विमा देखील पहिला इथं पीक विमा वाटपाच्या निधीतून इथं वितरण झाला आला. तर कारण या ठिकाणी सांगितलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये दोन हजार तेवीस पासून पंचवीस पर्यंत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा टप्प्याचा निधी हा वितरण करण्यात आला. तर त्यानंतर जे राहिलेले जिल्हे आहे त्यांना पीक विम्याचा दुसरा टप्पा व तिसरा टप्पा निधीचे वितरण केलं जाणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, तारीख देखील आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर बघा नेमकं हा पीक विमा सरसकट कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे अशी महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्यासाठी सर्वांनी लक्ष द्या. बघा, जो पीक विमा तुम्ही क्लेम केला असेल किंवा जो पीक विमा भरला असेल त्या पिकाची रक्कम ए बी वायच्या पोर्टलवरती दाखवत असेल तर तीच रक्कम तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली नव्हती तर तीच रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे.
पी एम.
शेतकऱ्यांची रक्कम पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती दाखवत नव्हती, परंतु आता तीच रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे आणि ती रक्कम तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल तेवढीच रक्कम तुमच्या खात्यावरती इथं शेती पिकाचं नुकसान झाल्याप्रमाणे तेवढीच रक्कम तुम्हाला जमा होणार आहे. तर बघा, फळपिकाचं इथं नुकसान झालं असेल, कापूसचं इथं तुमचं नुकसान झालं असेल, बरेच पिके असतील त्यातील पिकाचं तुमचं नुकसान दोन हजार तेवीसपासून इथं नुकसान झालं असेल आणि चोवीसपर्यंत पंचवीसमध्ये राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आली असेल तो पीक विमा पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती दाखवत असेल किंवा अगोदर एक ते दोन दिवसांखाली पी एम ई बी वायच्या पोर्टलवरती दाखवत नसेल, परंतु आता ती रक्कम त्या पोर्टलवरती दाखवायला सुरुवात झालेली आहे, तर तोच पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. काही शेतकऱ्यांकडून सांगितलं जात होतं की त्यांची रक्कम पी एम ई बी वायच्या पोर्टलवरती दाखवत नाही, परंतु ते पोर्टल जिल्ह्यानुसार अपडेट केलं जात आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची रक्कम पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती अगोदर दाखवत नव्हती तर त्यांची रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे. जवळपास आता त्या दुसऱ्या टप्प्याचे सहाशे कोटी रुपये वितरित केले जाणार आहे. त्यानंतर बघा, बरेच शेतकरी म्हणत होते कोणते जिल्ह्यासाठी पात्र करण्यात आले, यामध्ये बघा स्पष्टपणे केंद्रीय कृषी मंत्री यासाठी शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहे तेवढे पात्र करण्यात आले, कोणत्याही जिल्हा या ठिकाणातून राहणार नाही असं महत्त्वपूर्ण माहिती कृषी मंत्र्यांकडून सांगण्यात आली. याचबरोबर हा जो पीक विमा वितरण करण्याला सुरुवात झालेली आहे हा पीक विमा हेक्टरी किती जमा होणार आहे तर बघा पीक विमा प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रमाणे इथं त्यांच्या अमाऊंटवरती अलग अलग म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने दाखवत आहे. प्रत्येक शेतकऱ्याला हा पीक विमा वेगवेगळ्या रकमेमध्ये दाखवल्यामुळे जसं की तुम्हाला पीक विम्याची रक्कम पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती जेवढी दाखवत असेल तेवढंच पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पाचशे रुपये दाखवत असेल तर पाचशेच रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे, दोनशे दाखवत असेल तर दोनशेच जमा होणार आहे, त्यानंतर पन्नास हजार जर दाखवत असेल तर तितकीच रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. असं महत्त्वपूर्ण अपडेट पीक विमा संदर्भातील होती. तर बघा शेतकरी मित्रांनो, असा महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.